नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज म्हणजे कालच आपलं बांधकाम लेंटल लेवल पूर्ण झाली आणि दोन रूमचं लेंटल लेवलचं काम पूर्ण झालं मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवतो आतून. तर हे सागाची चौकट लावलेली आपण तीन बाय सातची. आणि मित्रांनो, आत आत रूम ह्या दहा बाय बाराच्या आहे, दहा फूट रुंद आणि बारा फूट लांब. आणि त्याला ग्रिल आपण चार बाय चारच्या बसवलेल्या आहेत, बॉक्स ग्रिल. तर ग्रिल ह्या आपण आपला जोडीदार दादा दरेकर यांच्याकडेच बनवलेल्या आहेत आणि त्यांनी पोच पण केला आपल्याला. आणि चौकटी ह्या आपण योगेश चाक चाकणे उर्फ ललू यांच्याकडून आपण बनवून घेतल्यात, तयार करून घेतल्यात. तर चौकटी ह्या तीन सालाच्या सालवूडच्या आहेत आणि दोन हे सॉरी एक सागा सागवानी चौकट आहे मेन डोअरला. तर आता लेंटल लेवल बांधकाम झालं आहे. आपण बांधकाम हे सहा इंचीच केलं आहे मित्रांनो, म्हणजे ठोकळा वीटमध्ये बांधकाम केलेलं आहे. आता बाकीचं काम राहिलेलं आता सेंटरिंगवाल्याचं आहे. आता कालच काम पूर्ण केलं आहे, त्याच्यामुळे पाच सहा दिवस आम्ही याच्यावर पाणी मारणार आहे बांधकामावर आणि मग नंतर सेंटरिंगवाला त्या त्याचं काम करेल. तर दुसरी खोली दाखवतो तुम्हाला. दुसरी खोली त्याच साईजची आहे, आत आत दहा बाय बारा फूट फूट लांबी आणि रुंदी दहा बाय बारा फूट. आणि शाही खोलीला दोन दरवाजे आहेत, एक जुन्या रूममध्ये येण्यासाठी तो समोरचा दरवाजा आणि ह्यो अलीकडचा दरवाजा अलीकडे इकडं पोल्ट्रीच्या साईडला येण्यासाठी. आणि अलीकडं आपण संडास बाथरूम पण ह्याच साईडला घेणार आहोत, त्याच्यामुळं हा दरवाजा पोल्ट्रीकडं आणि गिऱ्हाईक देण्याकरिता. आणि हे काय ह्या भिंतीला आपण संडास आणि बाथरूम घेणार आहोत या पाठ भिंतीला. तर अशा प्रकारे काम झालं मित्रांनो. तर काम कसं केलं आहे ते कृपया कमेंटमध्ये सांगा. आणि मिस्त्री हे आपण बाहेरून मागवले तुम्ही मित्रांनो.
आत्तापर्यंत आपला कॉलमपासून ते आत्तापर्यंतचा आपला खर्च जवळजवळ दोन लाखाच्या आसपास झाला मित्रांनो, चालू बांधकामपर्यंत लेंटल लेवलपर्यंत. तर चला पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा.